श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ टाळू नकोस, कारण देव तुला काहीतरी सांगू इच्छितो. या आठवड्यात तुमचे आयुष्य पुढील स्तरावर जाईल. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. देव तुमच्या पाठीशी आहे. जास्त विचार करू नका, कारण लवकरच तुमच्या योजना पूर्ण होतील. तुमची वेदना आरामात बदलेल आणि अडथळे चमत्कारात बदलतील. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. लवकरच तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांची परतफेड मिळेल. जर तुझा देवावर विश्वास असेल तर स्वामी माऊली टाईप करा. देव म्हणतो, कृपया समजून घ्या की मी तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो. तुम्ही जे काही मागता ते सर्व तुम्हाला मिळत नाही. याचा अर्थ असा नाही की मी ऐकत नाही. याचा अर्थ असा की माझ्याकडे तुमच्यासाठी खूप चांगले काहीतरी आहे. तुमची वेळ येत आहे. तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडणार आहे. खूप यश आणि अनेक आशीर्वाद मिळत आहेत. विश्वास करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे. हे पहा, ईश्वर वेळ आणि दबाव वापरून सुरवंटाचे फुलपाखरामध्ये, वाळूचे मोत्यामध्ये आणि कोळशाचे हिऱ्यामध्ये बदल करतो. मग तो तुमच्यावरही काम करत आहे. बाळा, मी कधी कधी तुमचे रक्षण करण्यासाठी तुमच्या जीवनातून लोकांना काढून टाकतो. त्याच्या मागे धावू नका. जेव्हा तुम्ही देवाशी बोलता तेव्हा ती प्रार्थना असते. देव तुमच्याशी बोलतो तेव्हा ते ध्यान असते. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. तुम्ही एका मोठ्या चमत्काराच्या उंबरठ्यावर आहात. आता संधी तुमच्या दारात ठोठावेल, कर्ज पुसले जाईल आणि तुमची बिले पूर्ण भरली जातील. या आशीर्वादाचा दावा करण्यासाठी लव्ह you God type करा.
बाळा, ज्या खोल्यांमध्ये तुझे पाय गेले नाहीत त्या खोल्यांमध्ये तुझे नाव घेतले जाय जाईल. मी तुझ्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे. पुढे चालत राहा. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे हे तुम्हाला माहीत असेल तर तुमच्या विरोधात कोण आहे याची काळजी करू नका. मी तुझ्या पाठीशी आहे आणि तू जिथे जाशील तिथे मी तुझे रक्षण करीन. बाळा, इथून पुढे रडणे बंद. मी तुझ्या आजूबाजूलाच आहे. उभे राहा आणि पुढे जा. तू माझा चॅम्पियन आहेस. मी तुझा देव आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचे जीवन इतके आशीर्वादांनी भरले जाईल की तुम्ही तुमच्या चिंता मागे सोडाल. तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंद कसा घ्यावा हे शिकाल. तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे ते प्रकट कराल. तुम्ही तयार आहात का? तुमच्यासाठी सर्व काही सकारात्मक पद्धतीने बदलेल. बाळा, तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. जीवनाचा आनंद घ्यायला शिका. तुमच्यासाठी काय सर्वोत्तम आहे हे मी तुम्हाला देणारच आहे. मी तुमच्यासाठी एक चमत्कार दाखवणार आहे. मी तुझ्यावर जास्त प्रेम करतो जे तू समजू शकतोस. देव म्हणतो, नेहमी नम्र राहा. आपण आपल्यासोबतच्या लोकांशी आपली तुलना करू नका. मी सर्वांना समानतेने निर्माण केलं. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव सांगतो, तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. ही देवाची इच्छा आहे. होय, देव तुम्हाला ओळखतो. देव तुमचे ऐकतो. देव तुमच्यासाठीच आहे. तू खूप धन्य आहेस. देव तुमच्यावर प्रेम करतो. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला अडथळे आणि प्रश्नांचा साम सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंदाचा विचार करा. कारण जेव्हा तुमच्या आत्मविश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. तुमच्या आयुष्यात खूप सारे चांगले बदल होणार आहेत. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला आम्हाला मिळवायचं असेल तर कर्म चांगले ठेवा.
बाळा, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. तुला माझ्याशी चांगले नाते हवे असेल तर पाप करणं बंद करा. तुम्ही पापाच्या जितके जवळ जाल तितकेच माझ्यापासून दूर जाल. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. आज मला तुमच्या विजयाचा आनंद हवा आहे. मी तुझे नेतृत्व करीन आणि तुला विजय मिळवून देईन. तुमचा नाश होणार नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्येक क्षण आनंद आणि विश्वासाने भरून जातील. ग्रहणशील व्हा, तयार राहा. सध्या तुम्ही अशा व्यक्तीला प्रकट करत आहात जो तुमच्याशी भावनिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या सुसंगत आहे. सर्व काही अचानक आणि चमत्कारिकपणे घडणार आहे. स्वामी म्हणतात, सकारात्मक राहा आणि सर्व काही ठीक होणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वतःशी धीर धरा. तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कोठेतरी पोचण्यासाठी विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकरच तिथे पोचाल जिथे तुम्हाला पोचायचे आहे. तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही, पण लवकरच तुम्हाला समजेल. एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. अभिनंदन. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात तुम्ही यशस्वी झाला आहात. तुम्हाला सुख, आनंद, शांती, प्रेम भरभरून मिळत आहे. स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही सुखात, आनंदात, ऐश्वर्यात राहा ही स्वामींचरणी प्रार्थना. धन्यवाद.